आपला डबा काकू चिकटच वाटतं काल न्यायला.
हम्म. कोणता?
अं, दुधाचा ताक नेलं तर मी काकूच्याकडं.
आणते मी.
तर आणताय जेवण कर. कॅन्डा बी तिकडच होती, कॅन्डा दिली काकून आज.
आणते मी जेवण झाल्यावर.
जेवण कर.
हम्म.
बोला, कमेंट करा, लाईक करा. लाईक केलं, thank you like केल्याबद्दल. कदम दादा खूप खूप स्वागत आहे. कसे आहात? टरबूज खायचं का?
हम्म.
जेवणार
देशील खाईन मी.
नंतर, आत्ताच नाहीये. लाईक केलं, thank you दादा. हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. बोला. चहा? हो हो, चहा घेतली. तुमची नाही झाली आणखीन?
चपाती आहे.
हा, देऊ का?
दे अजून. आणि कढी बी दे जास्त.
कढी देऊ का?
याच्यात टाक.
मी मस्त. हो का?
सारं ते हेच वाटा लागलं.
गोड गोड ना ते शिरान भात एकत्र झाला. बोला. काय मेनू होता जेवणात आज सांगा. आज ना आज मस्त लापशी भात कढी. आज आमच्या गावामध्ये भंडारा होता, त्यामुळे घरी काही बनवलंच नव्हतं भंडारा असल्यामुळे. तुमच्याकडे काय आहे बाई? बाई हा काय प्रकार म्हणायचा. हो, लय छान लागते लापसी. खूप भारी लागते, एक नंबर. तुम्ही खाल्ली नाही का कधी?
बोला. बापरे, लयच मोठं टरबूज हे फोडा असतं सरला असं आज नाही आता उद्या फोडूया.
पप्पा आले.
पप्पा आले. बोला. झालं का?
हम्म. जो जो.
तर धुवून आण मग बाहेर.
हम्म?
हम्म, हो का?
नाही.
हाय छायाताई, हाय हाय, हॅलो, नमस्कार, खूप खूप स्वागत आहे. कशा आहात सीमाताई? बोला बोला, कमेंट करा. लाईक केलं, thank you. काय म्हणता, काय चाललं? काळजीपूर्वक मतदान केले, thank you दादा, खूप खूप धन्यवाद. लिंबाच्या बुडला टाक, मुंगसं खातात. बोला ताई, लाईक करा. सीमाताई कशा आहात बोला. लाईक केलं, thank you ताई, लाईक केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. सीमाताई जय भीम, जय भीम, जय भीम. आरती ताई, बाई म्हणलं माझी आरती ताई कुठं गेल्या? आ आज काय बेत मैत्रिणी? खूप बेत होता आज ना, भरपूर जेवण आलं. दोनच भाकरी करायच्या, जास्त नाही करायच्या. छायाताई कशी आहेस? मी एकदम टकाटक मस्त. तुम्ही कशा आहात आरती ताई? बोला. तब्येत बरी नसती छायाताई, काय झालं? हो हो, तब्येतीच असं. आत्ता कुठे आहेस तू? मी का आरती ताई? मस्त राहायचं. हो हो, मी घरीच आहे ताई. का बरं, का म्हणता सीमाताई असं? घरीच आहे मी. मी पण मस्त. मी परवा दिवशी लाईव्ह घेतली होती, काल नाही घेतली. आता म्हणलं आरती ताई कुठं गेल्या, का आल्या नाही? मी खूप आठवण काढली तुमची.
मी पण छान आहे ताई. हो का? मस्त राहायचं. हो ना, मस्तच राहायचं.
आपला तांब्यानाचा पाणी घेतले.
नको जाऊ बैला, बै येते थांब.
बोले हे चमचे घेऊन नाही जात.
अरे वा, आज बाजरीची भाकर वाटती, छान मेनू आहे की. हो, बाजरीची भाकर बनवायची, दोन तीनच बनवायचे, जास्त नाही बनवायच्या. सीमाताई घरी आहे, आत्ता कुठे आहे तू? हो ना, मी आरतीताईला बोलता का? मला वाटलं मला. आरतीताई प्लीज लाईक करा ना. मला भाकर खूप आवडते. हो का? वसंत दादाला पण खूप आवडते. वसंत दादा काही आलेच नाही. नोटिफिकेशन जात नाही खूप दिवसांनी लाईव्ह घेतल्यावर, आणि त्या चॅनलवरती लाईव्ह असल्यामुळे ह्या चॅनलवरती ना मला लाईव्ह घ्यायला वेळच भेटत नाही. तर अर्धा तास या चॅनलवरती ठेवते, अर्धा तास त्या चॅनलवरती ठेवते. मला भाकरी खूप आवडते. हो का? बोला, लाईक करा, कमेंट करा. पाचच मिनटं लाईव्ह आहे, बोला पटापट. सीमाताई, आरतीताई, जास्त वेळ नाही घेणार मी आज, पाचच मिनटं घेणार आहे आणखी. करू का बंद? कोणी नाही बोलत मग मला वाटतं बंद करावं.